आलो आहोत Vijay Novelties. आता आपण तिथल्या सरांना भेटूया आणि त्यांच्याकडनं अजून जास्त इन्फॉर्मेशन कलेक्ट करूयात. आता सर, आम्हाला तुमचं नाव सांगा.
माझं नाव हेमंत मेहता आहे आणि आमचं शॉप गेल्या पन्नास वर्षापेक्षा अधिक आम्ही सेवा देत आहोत.
ओके ओके.
आणि आमचं मॅनिक्विन्स, हँगर्स, स्टँड्स आणि सगळ्या डिस्प्ले वस्तूचं दुकान आहे.
डिस्प्ले वस्तूचं ऑल दुकान आहे.
हां, पुण्यामध्ये एकमेव आहे.
पुण्यामध्ये एकमेव आहे.
हां, आणि रविवार पेठेत आहे, नियर पुरोहित स्वीट्स.
मस्त, खरंच मस्त. ओके
तुम्ही कसेही इथे पोचू शकता.
ओके
सोमेश्वर मंदिरजवळ आहे, कासट साडी सेंटरच्या आणि पुरोहितच्या मध्ये आहे. डिस्प्लेमध्ये आमच्याकडे सगळंच आहे.
ओके, म्हणजे जे जे आपण लावू शकतो ते सगळं.
म्हणजे आम्ही वुडन स्टँड वुडन स्टँड, कपड्याचे stand, garment stand, jewellery stand, wooden hanger आणि सगळ्या प्रकारचे हँगर, सगळ्या प्रकारचे मॅनिक्विन दोन हजारपासून चौदाशे पन्नास रुपयेपासून आमच्याकडे मॅनिक्विन्स आहेत
Okay. Wow. ओके ओके, म्हणजे लोएस्ट प्राइस आहे चौदाशे पन्नास, चौदाशे पन्नास अगदी दहा हजार रुपयापर्यंत तुम्हाला हव्या त्या रेंजचे इथे मॅनिक्विन्स बघायला मिळतील.
आणि आणि दहा हजारपर्यंत रेंज आहे.
तर चला मग आता मॅनिक्विन्सकडे वळूयात आणि बघूयात अजून काय काय व्हरायटीज इकडे अवेलेबल आहेत ते. यांच्याकडे वेगवेगळ्या प्रकारच्या मॅनिक्विन्स अवेलेबल आहेत. त्याच्यामध्ये मॅट, ग्लॉसी हे प्रकारही अवेलेबल आहेत. व्हाईट स्किन कलरमध्ये, ब्लॅकमध्ये आणि गोल्डनमध्ये वेगवेगळ्या व्हरायटीजही यांच्याकडे अवेलेबल आहेत. हे दोन मॅनिक्विन्स इथे प्रॉपर रेडी करून ठेवलेल्या आहेत, डिस्प्लेला ठेवल्या आहेत. तर ह्या रेडी झाल्यावरती अशा दिसतात. याचा जो बेस आहे तो मेटल आहे आणि या रेडी झाल्यावर अट्रॅक्टिव्ह आणि छान वाटतात. ह्या प्रॉपर रेडी करून डिस्प्लेला लावलेल्या आहेत. फाईव्ह पॉईंट एट यांची हाईट आहे आणि या विथ विग आपल्याला मिळणार आहेत. या मॅनिक्विनची हाईट साधारण सहा फूट आहे. याचा wig plus total outfit with goggle आपल्याला यामध्ये टोटल कंबाईन करून मिळणार आहे. स्किन कलरचा याचा कलर आहे, मॅट आहे हा आणि अतिशय सुंदर आणि आकर्षक डिस्प्लेला लावल्यावर हा दिसणार आहे. फोर्टी टू इंचेसचा हा मॅनिक्विन आहे. लहान मुलांचे मॅनिक्विन्स आहेत हे. तुम्ही बघू शकता इतके छान आहेत. डिस्प्लेवर लावल्यावर ते अजून छान आणि अट्रॅक्टिव्ह दिसणार आहेत. त्याच्यात दोन कलर आहेत, हा आहे व्हाईट आणि आपल्याला स्किन कलर पण अवेलेबल आहेत. लहान मुलांचे हे डिस्प्लेला रेडी झाल्यावर असे दिसणार आहेत. अट्रॅक्टिव्ह आणि एकदम मस्त दिसतात. अठ्ठावीस इंचापासून चार फूटपर्यंत हाईट अवेलेबल आहे. चौदाशे रुपयापासून प्राईस सुरू होते ते अगदी पाच हजारपर्यंत याची रेंज आहे आणि अतिशय सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह प्रत्येक एज ग्रुपला रिप्रेझेंट करणारे असे हे मॅनिक्विन्स आहेत.
Hangers, mannequin stand, jewellery display, cloth racks आणि फुटवेअर डिस्प्ले इथे सगळं काही अवेलेबल आहे. ज्वेलरीचे डिस्प्ले करण्यासाठी अतिशय उत्तम उत्तम गोष्टी, अतिशय उत्तम उत्तम मॅनिक्विन्स इथे अवेलेबल आहेत. आणि यांच्याकडे खूप छान छान फायबरच्या आणि प्लास्टिकच्या मॅनिक्विन्स अवेलेबल आहेत. जर तुम्हाला तुमच्या दुकानासमोर त्याचा शोपीस म्हणून वापर करायचा असेल तर इथे खूप साऱ्या व्हरायटीज अवेलेबल आहेत. इथे एकदा भेट द्या. इथे सर्व प्रकारचे सायझेस अवेलेबल आहेत आणि त्याची रेंजही अगदी अफोर्डेबल आहे. सत्तावीसशेपासून त्याची रेंज सुरू होते ते अगदी बारा हजार रुपयापर्यंत. खूप छान व्हरायटीज इथे अवेलेबल आहेत. इथे एकदा भेट द्यायला नक्की विसरू नका. आणि हो आणि हो अख्खच्या अख्खं गोडाऊन भरलेलं आहे, तर एकदा नक्की या आणि इकडे भेट द्यायला अजिबात विसरू नका.